नांदूरगावचे भूषण तसेच भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक श्री अंकित शेठ अर्जुन शेठ जाधव तसेच युवा उद्योजक अमित शेठ अर्जुन शेठ जाधव यांच्या मातोश्री कैलासवासी शारदाताई अर्जुन शेठ जाधव यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आज बुधवार दिनांक 14 मे 2025 रोजी श्रीराम सभा मंडप नांदूर या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी ठीक 9 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रतिमापूजन करण्यात आले. त्यानंतर 9:30 ते 11:30 वाजेपर्यंत प्रसिद्ध रामायणाचार्य हरिभक्त पारायण रामरावजी महाराज ढोक यांचे सुश्राव्य कीर्तन पार पडले. अनेक उत्तम दाखले देत त्यांनी उपस्थितांची मने जिंकली. गेलेली व्यक्ती पुन्हा येत नसते, परंतु ज्या दिवशी आपण त्या व्यक्तीचे स्मरण करतो तोच दिवस म्हणजे खरा पुण्यस्मरण दिन होय असे म्हणत ह्याच दिवशी उपस्थित झालेला प्रचंड जनसमुदाय म्हणजे खऱ्या अर्थाने कैलासवासी शारदाताई यांनी चिरंजीव अंकितदादा आणि अमितदादा यांच्यावर केलेल्या संस्काराची ही पावतीच आहे असं सांगत सर्व उपस्थित जनसमुदायाच्या वतीने रामायणाचार्य हरिभक्त पारायण ढोक महाराज यांनी कैलासवासी शारदाताईंना भावपूर्ण आदरांजली समर्पित केली. सदर कार्यक्रमासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर तसेच नांदूर, टाकेवाडी, विठ्ठलवाडी गावातील हजारो ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच सर्व आलेल्या पै पाहुण्यांसाठी जाधव कुटुंबियांच्या वतीने अन्नप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. आपण पाहत आहात स्टार मराठी डेली न्यूज. बातमी आहे नांदूर पुणे येथून. संपादक सचिन वायाळ. धन्यवाद.
गंगा गेली सिंधू पार, सिंधू म्हणला हे यायचं नाही माझ्याकडे. मग तिने जावे कवण्या ठायान सांगा मज पंढरी राया. गंगेचा शेवट समुद्राला मिळण्यात आहे. हं? अवघ्या झाल्या उर्मी एकमया, अवघ्या झाल्या उर्मी, अवघ्या झाल्या उर्मी. शाबास शाबास. हा.
तुका म्हणे गंगा सागर संगमे अवघ्या झाल्या उर्मी एकमय, अवघ्या झाल्या उर्मी.
तुका म्हणे गंगा सागर संगमी अवघा झाल्या उर्मी एकमय, अवघा झाल्या उर्मी एकमय, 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 एकमय.
जमला आता. तुका म्हणे गंगा सागर संगमी नावघ्या झाल्या उर्मी एकमय. जसा गंगेचा शेवट समुद्राला मिळण्यात आहे तसा जीवाचा शेवट. उद्या पेपरला द्या, स्वर्गीय शारदाताईच्या पुण्यस्मरणार्थ त्यांच्या जन्मगावी भजन करणारा जनसागर. हे एवढे हात दाखवायचे, नाही तर हात आमच्यातले असतात, कोणाच्याही पुढे दाख असं करू नका, ज्याचं त्यालाच द्या. हो ना, होतंय असं. एका ताला थांबा, हात वर. एक मजा करायची आता, शूटिंग घ्यायचं तुम्ही बरं का. हा, अरे हे अविस्मरणीय प्रसंग आहे. शारदाताईच्याही डोळ्याला वैकुंठात धारा लागल्या असेल की माझ्या लेकराने केवढा सोहळा केला. बरं, एका ताला विठोबा वक्रा.
रखुमाई.
एक एक हात वर, एक एक जरा ताकद लावा, एक एक एवढं घ्या. हे टाटा बिर्ला नाही बांगर सेठ.
हो.
विठोबा रखुमाई.
माझा बाबू गो.